श्री स्वामी समर्थ. आज श्रावण महिन्यातील श्रावणी पहिला सोमवार आहे. या पहिल्या सोमवारी शिवामूठ अर्पण करत असताना मंत्र म्हणावयाचा आहे. तो मंत्र व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजचा पहिला सोमवार आहे, शिवामूठ आहे तांदूळ. दुसऱ्या सोमवारी पांढरे तीळ अर्पण करायचे आहे. तिसऱ्या सोमवारी मूग, अख्खे मूग आणि चौथ्या सोमवारी जवस. तांदूळ अर्पण करत असताना तांदूळ हे अखंड हवेत, कुणीही तुटलेले तांदूळ अर्पण करू नये. शिवामूठ वाहण्याचा मंत्र, शिवामूठ तुम्ही जेव्हा वाहत असता तेव्हा हा मंत्र म्हणायचा. नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. हा मंत्र तुम्ही एक वेळ म्हणायचा आणि जी शिवामूठ आहे ते हळूहळू करून पिंडीवरती, महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे. आणि जास्तीत जास्त करून संस्कृतमधले मंत्र म्हणा आणि मराठीमध्ये सुद्धा तुम्ही मंत्र म्हणू शकता. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासरे दीर जावा ननंद भ्रातारा, नावडतीची आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवामूठ महादेवाच्या पिंडीवर अर्पण करावे. शक्यतो संस्कृतमध्येच कोणताही मंत्र म्हणावा. शास्त्रयुक्त पद्धतीने कोणतीही सेवा करत असताना संस्कृत मंत्राला जास्त महत्त्व आहे आणि आपली सेवा फलद्रूप लवकर होते. एखादा शब्द इकडं तिकडं चुकत असेल तर तुम्ही स्वामींची गुरुवारी रविवारी आरती केंद्रामध्ये जॉईन करा. तुम्हाला तिथं नक्कीच या उच्चारांची माहिती होईल आणि ऐकून ऐकून ते तुम्हाला स्तोत्र एकदम सोपे होऊन जातील. त्यानंतरनं बिल्वपत्र, बेलपत्र आपल्याला अर्पण करत असताना मंत्र म्हणायचा आहे. त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम च त्रायुधम त्रिजन्म पाप संहारम एक बिल्वम शिवार्पणम. एक तुम्ही बिल्व अर्पण करत असताना हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर खालील प्रार्थना म्हणायची.
प्रार्थना. मौलो चंद्रदलं गले च गरलं जुटे च गंगाजलं व्यालं वक्षसि चानलं च नयने शूलं कपालं करे वामागोददतं नमामि सततं प्रालये शैलजात्मजां भक्तकलेशहरं भक्तकलेशहरं हरं स्मरं हरं कर्पूरगौरं परम. ही एकदा प्रार्थना म्हणायची आहे. तुमच्याकडे 108 बिल्वपत्र असतील तर शिव अष्टोत्तर नामावली नित्यसेवे पुस्तकात आहे, ती तुम्ही प्रत्येक नावाला एक एक बिल्वपत्र पिंडीवरती अर्पण करू शकता. आपल्या स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये रोज 10:30च्या आरतीनंतरनं रुद्रसेवा चालू आहे आणि ही सगळी सेवा मोफत आहे, विनामूल्य आहे. श्री स्वामी समर्थ.